हॅलो माईक. चेरादेव क्रिकेट संघ सागाव आयोजित सागाव चषक 2025 भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा तुमच्या भेटीस घेऊन येतोय 21, 22, 23, 24 जानेवारी 2025. प्रथम पारितोषिक या स्पर्धेमध्ये आपण 1,11,111, द्वितीय पारितोषिक 55,555 आणि तृतीय पारितोषिक 33,333 आणि चौथे पारितोषिक 22,222 आणि मालिकावीर टू व्हीलर देखील बाईक नक्कीच ठेवण्यात आलं. आणि आज आपण दिनांक आपल्याला जरूर पाहायला मिळतं 8/1/2025 रोजी लॉट्स उडवणार आहोत आणि लॉट्सला आपण इथे सुरुवात करतोय. मिलिंद मदन म्हात्रे आणि संदीप आत्माराम पाटील यांच्या हस्ते आपण लॉट्सला करणार आहोत सुरुवात. 21 तारखेतली पहिली मॅच तुमच्यापर्यंत जरूर घेऊन येतोय. पहिली मॅच तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवतोय. 21 तारखेला पहिली मॅच खार्डी आणि त्यांच्या सोबत फाईट करेल तो संघ मात्र वाकलन ए संघ.
खार्डी. इथे दाखव. वाकलन.
पहिल्या 21 तारखेतली पहिली मॅच, पहिला दिवस नक्कीच आम्ही खार्डी विपक्ष वाकलन ए या दोघांमध्ये आपण लढत पाहणार आहोत.
वाकलन ए.
पहिली मॅच आपण जरूर तुमच्यापर्यंत पोहोचवले. 11 21 तारखेमधला आहे ते मात्र वाकलन ए आणि त्यांच्यावर फाईट करेल संघ तो मात्र खार्डी. आणि दुसरी मॅच
एकदम जवळ नाही, दिसत नाही नीट.
हा.
एकदम जवळ नाही.
हो, अजून तिथे जवळ.
पहिल्या दिवसातली दुसरी मॅच वडवली बी आणि त्यांच्यावर फाईट करेल संघ ती मोठी देसाई.
वडवली.
टीम मोठी देसाई आणि वडवली बी या दोघांमध्ये 21 तारखेतली ही दुसरी मॅच, ही दुसरी लढत आपल्याला जरूर बघायला मिळेल. याच नक्की स्पर्धेमध्ये पहिल्या मॅच मध्ये नक्कीच आपल्याला खेळताना दिसेल संघ वाकलन ए आणि त्याच्यासोबत खार्डी आणि दुसऱ्या मॅच मध्ये ती मोठी देसाई आणि वडवली बी या दोघांमध्ये ही मॅच आपण जरूर बघणार आहोत. तिसरी मॅच तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. पहिल्या दिवसातील तिसरी मॅच टीम वाडेकर आणि त्यांच्यासोबत फाईट करेल तो संघ मात्र दहिसर या दोघांमध्ये. पहिल्या दिवसातला हा तिसरा सामना टीम दहिसर आणि विपक्ष त्यांच्यावर फाईट करेल संघ वाडेकर या दोघांमध्ये ही लढत बघायला मिळेल. ठीक 9 वाजता रिपोर्ट करायचा. पहिल्या दिवशी टीम वाकलन ए आणि त्यांच्यावर फाईट करेल तो संघ मात्र आपल्याला पाहायला मिळतोय तो खार्डी.
चौथी मॅच पहिल्या दिवसातली तुमच्यापर्यंत पोहोचवते टीम आडिवली आणि त्यांच्या जोडीला असेल तो संघ उत्सारगर. तर टीम उत्सारगर आणि टीम आडिवली या दोघांमध्येही पहिल्या दिवसातली चौथी मॅच असणार आहे. आणि त्यानंतर पाचवी मॅच देखील तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येतोय. सर्वांनी वेळेवरती उपस्थित राहायचं.
रिपीट कर, रिपीट कर पहिल्या दिवसात.
त्यानंतर पहिल्या दिवसातले सामने तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवतोय.
सकाळी 9 वाजता, 8:30.
पहिल्या दिवसातल्या सकाळी 8:30 वाजता रिपोर्ट करायचं टीम खार्डी आणि त्याच्यावर फाईट करायचा संघ तो वाकलन ए. आणि दुसरी मॅच असणार आहे पहिल्या दिवसातली वडवली ब आणि त्याच्यावर फाईट करायचा संघ मोठी देसाई. आणि तिसऱ्या मॅच मध्ये तो फाईट करेल टीम वाडेकर आणि त्यांच्यासोबत दहिसर. आणि चौथी मॅच टीम आडवली आणि त्याच्यावर फाईट करेल तो संघ उत्सारगर. हे पहिल्या दिवसातले हे 5 सामने आपल्याला जरूर, 4 सामने जरूर बघायला मिळेल. टीम खार्डी आणि वाकलन आणि वडवली ब, मोठी देसाई, वाडेकर आणि दहिसर आणि आडिवली आणि उत्सारगर नक्कीच. आणि दुसऱ्या दिवशीचा सामना 22 तारखेला तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येतोय. आमचे नक्कीच उपस्थित मान्यवर मिलिंद मदन म्हात्रे आणि संदीप आत्माराम पाटील यांच्या हस्ते आपण हे लॉट्स करतोय. वेळेवरती उपस्थित राहायचे सर्व टीम्सने. अतिशय चांगली अशी स्पर्धा आपल्याला जरूर बघायला मिळणार आहे. सागाव चषक 2025 दुसऱ्या दिवसातली पहिली मॅच टीम दहिसर आणि त्यांच्यावर फाईट करेल संघ वाकलन बी.
कोण घेसर?
घेसर विपक्ष वाकलन बी हा 22 तारखेतला पहिला सामना असणार आहे. ते लक्षात घ्यायचा आहे. ठीक 8:30 वाजता रिपोर्ट करायचा दुसऱ्या दिवशीला पहिला सामना आणि दुसरा मॅचचा नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत लॉट्स घेऊन येतोय. मी विनंती करेन मिलिंद मदन म्हात्रे आणि संदीप आत्माराम पाटील यांना यांच्या हस्ते आपण दुसऱ्या मॅचची चिठ्ठी देखील काढणार आहे.
एसी बंद करा रे, थंडी वाजते.
दुसरी मॅच तुमच्यापर्यंत घेऊन येतोय सोनारपाडा समीर आणि त्यांच्यामध्ये लढत करेल ते पडले गाव हर्षल.
सोनारपाडा समीर.
या दोघांमध्ये 22 तारखेतली ही दुसरी मॅच असणार आहे. पडलेगाव हर्षल आणि सोनारपाडा समीर ही दुसरी मॅच 22/1/2025. आणि यानंतर तिसरा मॅच देखील आपल्याला पाहायला मिळेल. तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवणार आहोत. दुसऱ्या दिवसातले दोन सामने आम्ही जरूर तुमच्यापर्यंत. तिसरे मॅच टीम टायगर आणि त्यांच्यावर फाईट करेल संघ तो मात्र आगासन. टायगर विपक्ष आगासन ही असणार आहे ती तिसरी मॅच दुसऱ्या दिवसामधली. आणि त्यानंतर चौथी मॅच देखील तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचूया. इथे चौथी मॅच हेरुटणे बी आणि टीम भोपर ही चौथी मॅच असणार आहे. लक्षात घ्यायचं 22 तारखेमधली ही चौथी मॅच टीम हेरुटणे बी आणि टीम भोपर. आणि पाचवा सामना तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवणार आहोत. ते मात्र
रिपीट कर दुसऱ्या दिवसाचा.
नक्कीच 22/1/2025 दिवस दुसरा. पहिल्या दिवशी आपला सामना जरूर आपल्याला बघायला मिळेल घेसर विपक्ष वाकलन बी आणि दुसऱ्या मॅच मध्ये टीम सोनारपाडा समीर आणि त्यांच्यासोबत फाईट करेल पडलेगाव हर्ष हेडुटणे बी आणि त्यांच्यासोबत फाईट करेल संघ बरोबर. यांनी रिपोर्ट 8 8:30 वाजता करायचा आहे. दुसऱ्या दिवसातली सामना टीम 2025 मध्ये अतिशय चांगली अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. दिवस तिसरा 23/1/2024 आपले 25 आपल्याला जरूर पाहायला मिळेल आणि इथून ही मॅच आपल्याला जरूर बघणार आहोत. पहिल्याच दिवशीचा सामना, दिवस तिसरा, त्यांच्या पहिली मॅच असणारा टीम कोपर आणि आपल्याला जरूर पाहायला मिळेल. एकाच बाजूबाजूला हे संघ नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. जुने डोंबिवली विपक्ष कोपर या दोघांमध्ये आहे. तिसऱ्या दिवसामध्ये ही पहिली मॅच आपण जरूर बघणार आहोत आणि दुसऱ्या मॅच कडे आपण जरूर वळणार आहोत. दुसरी मॅच तुमच्यापर्यंत जरूर आम्ही पोहोचवेल. पहिली मॅच आपण बघितली कोपर विपक्ष जुनी डोंबिवली. दुसरा सामना टीम म्हातारी आणि त्यांच्यावर फाईट करायचा संघ तो मात्र मोठा गाव. या दोघांमध्ये तिसऱ्या दिवसातली ही दुसरी मॅच म्हाताडी विकी आणि मोठा गाव या दोघांमध्ये ही लढत होणार आहे.
म्हाताडी विकी आहे का? विकी.
तिसरी मॅच आपण जरूर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तिसरा दिवस आहे. दोन संघ देखील आपण बघितले, म्हाताडी विपक्ष. तिसरी मॅच उंबार्ली विपक्ष आयरे या दोघांमध्ये होणार आहे. दिवस तिसरा, मॅच तिसरी असणार आहे, उंबार्ली विपक्ष आयरे. सगळ्यांनी लाईव्ह जर बघत असाल तर उपस्थित राहणं फार गरजेचं आहे, कारण ही स्पर्धा अतिशय चांगली आहे. सागाव चषक 2025 आणि चौथी मॅच देखील तिसऱ्या दिवसात तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवणार. मालिकावीर बाईक देखील आहे. अतिशय चांगलं क्रिकेट या उसरघर गावामध्ये किंग्स ट्रॉफी या मैदानामध्ये आपण जरूर बघणार आहोत. सागाव चषक 2025 चौथी मॅच पोहोचवतो तुमच्यापर्यंत. टीम चिंचोल्याचा पाडा आणि त्यांच्यासोबत फाईट करायचं संघ तर मात्र संदप या दोघांमध्येही असणार आहे चौथी मॅच. पाचवी मॅच तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवणार आहोत. मी विनंती करतो मिलिंद मदन म्हात्रे आणि संदीप आत्माराम पाटील यांना विनंती करतो पाचवी मॅच.
थर्ड डे परत रिपीट सांगितलं. थर्ड डे रिपीट सांग ना.
सांग, थर्ड डे सांग.
दिवस तिसरा मध्ये आपल्याला पाहायला मिळेल पहिली मॅच जुनी डोंबिवली आणि त्याच्यावर फाईट करेल संघ कोपर.
आणि दुसरी मॅच असणार आहे ती मात्र म्हातार्डी विपक्ष मोठागाव आणि तिसरी मॅच उंबार्ली विपक्ष आहिरे आणि चौथी मॅच तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवेल चिंचोलीचा पाडा विपक्ष संदप. हे तिसरा दिवस आहे 23/1/2025 ठीक 8:30 वाजता रिपोर्ट करायचा आहे आणि दिवस चौथा तो मात्र अंतिम दिवस असणार आहे. आणि इथून संदीप शंकर पाटील यांना विनंती करतो, शेवटच्या दिवसातली पहिली मॅच नक्कीच आपण लॉस त्यांच्या हस्ते इथून करणार आहोत, आपल्याला जरूर पाहायला मिळेल. पहिली मॅच शेवटच्या दिवसामध्ये नक्कीच टीम पडलेगाव स्वप्नील आणि त्यांच्या फाईट करेल संघ तो मात्र सोनारपाडा योगेश या दोघांमध्ये असणार आहे. ही लढत आपल्याला जरूर पाहायला मिळेल. दिवस चौथा आणि पहिली मॅच तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन आलोय. अतिशय चांगली अशी स्पर्धा आणि दुसरा मॅच नक्कीच आपण ओळखणार आहोत. टीम दातिवली विशाल आणि मिरजे या दोघांमध्ये नक्कीच हा सामना आपण बघणार आहोत. दातिवली विशाल आणि मिरजे या दोघांमध्ये ही लढत होणार आहे आणि तिसरी मॅच देखील तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. अतिशय चांगली अशी स्पर्धा सागाव चषक 2025. देसाई
प्रवीण.
प्रवीण आणि कोलेगाव या दोघांमध्ये ही लढत होणार आहे. देसाई प्रवीण आणि कोलेगाव या दोघांमध्ये ही मॅच आपण जरूर घेणार आहोत. आणि चौथी मॅच जरूर असणार आहे ती मात्र काटई विपक्ष सहाबे. ही चौथ्या दिवसातली शेवटची मॅच. सर्वांनी ठीक 8 वाजता रिपोर्ट करायचा या स्पर्धेमध्ये चौथ्या दिवशी, कारण चौथ्या दिवशी भरपूर सामने आपल्याला इथं खेळवायचे आहेत. आणि पहिल्या दिवसातला 21/1/2025 नक्कीच पहिला सामना तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवतो. खार्डी त्यांच्यावर फाईट करेल वाकलन ए आणि दुसरी मॅच वडवली ब तुमच्यावर फाईट करेल संघ मोठी देसाई आणि तिसरी मॅच वाडेकर आणि त्यांच्यावर फाईट करेल दहीसर आणि चौथी मॅच तो शेवटचा सामना असणार टीम अडवली आणि त्यांच्यावर फाईट करेल संघ उत्साहगर. हे पहिल्या 21/1/2025 मध्ये पहिल्या दिवसातले 4 मॅच नक्कीच आपल्याला बघायला मिळतील. आणि ते मात्र त्यानंतर 22/1/2025 दिवस दुसरा पहिली मॅच असणार आहे टीम दहीसर आणि त्यांच्यावर फाईट करेल वाकलन ब आणि दुसरी मॅच सोनारपाडा समीर आणि त्याच्यावर फाईट करेल पडलेगाव हर्षद आणि तिसरी मॅच असणार आहे टीम डायगर विपक्ष आगासन आणि चौथी मॅच टीम हेडुकनी ब विपक्ष भोपर. हा दिवस दुसरा तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवला. आणि दिवस तिसरा 2023 2025 मध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. 23/1/2025 जुनी डोंबिवली विपक्ष कोपर आणि दुसरी मॅच असणार आहे टीम म्हातार मोठी
म्हातारडी आणि मोठा गाव.
म्हातार्डी आणि मोठा गाव या दोघांमध्ये होणारी तिसरी मॅच टीम उंबार्ली विपक्ष आहिरे आणि चौथी मॅच चिंचोल्याचा पाडा विपक्ष संदप. हे दिवस तिसरा आहे आणि शेवटचा दिवस, अंतिम दिवस 24/1/2025. पहिली मॅच टीम असणार आहे पडलेगाव स्वप्नील आणि त्यांच्यावर फाईट करेल संघ सोनारपाडा योगेश आणि दुसरी मॅच टीम दातिवली विशाल आणि त्यांच्यावर फाईट करेल तो नीलजय आणि तिसरी मॅच देसाई आणि देसाई प्रवीण आणि त्याच्यावर फाईट करेल संघ कोळेगाव आणि ती मात्र शेवटचा सामना टीम काटई विपक्ष सहाबे.
रवी
हे नक्कीच 4 दिवसाचे मॅच तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवेल. 8:30 ला काही करून पहिल्या दिवशी रिपोर्ट करायचा आहे, कारण ही स्पर्धा अतिशय चांगल्या सागाव चषक 2025 आणि नक्कीच तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवणार. चेरगाव क्रिकेट संघ सागाव आयोजित सागाव चषक 2025 भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा नक्कीच सलग ग्रामीण क्रिकेट असोसिएशन स्पर्धेचा कालावधी 21, 22, 23, 24 जानेवारी 2025 रोजी आपल्याला जरूर पाहायला मिळेल. प्रथम पारितोषिक आपण जरूर या स्पर्धेमध्ये बघितले 1,11,111 आणि द्वितीय पारितोषिक 55,555 आणि तृतीय पारितोषिक 33,333 आणि चौथी पारितोषिक 22,222. मालिकावीर मगाशी सांगितलं टू व्हीलर बाईक देखील या स्पर्धेमध्ये नक्कीच आहे आणि नक्कीच नियम अटी तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवतो. या स्पर्धेमध्ये ग्रामीण क्रिकेट असोसिएशननुसार खेळाडू येतील आपल्याला जरूर पाहायला. प्रत्येक दिवशी 8 संघ या स्पर्धेमध्ये जरूर खेळले जातील. स्पर्धेत 32 ग्रामीण संघ प्रवेश दिला जाईल आणि सर्व सामने दिलेल्या वेळेवरती खेळवले जातील. पहिला सामना सकाळी 8:30 वाजता सर्वांनी रिपोर्ट करायचा आणि जरूर ऍडव्हान्स 5,000 घेतले जातील, शिवाय संघ स्वीकारला जाणार नाही. या स्पर्धेमध्ये आपण जरूर बघितलं आणि उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक देखील या स्पर्धेमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल.
हा, नियमानुसार.
आणि सामने ग्रामीण असोसिएशनच्या नियमानुसारच इथे खेळवले जातील हे देखील लक्षात घ्यायचं आहे.
कल्याण ग्रामीण.
कल्याण ग्रामीण या असोसिएशन हे सामने जरूर इथे मात्र खेळवले जातील हे लक्षात घ्यायचं आहे. अध्यक्ष आपल्याला जरूर पाहायला मिळेल विनोद रतन पाटील आणि तुम्हाला जरूर बघायला मिळतील आणि ठिकाण तुमच्यापर्यंत आम्ही जरूर पोहोचवतोय किंग्स मैदान, उत्साह गाव, डोंबिवली पूर्व. आणि इथून नक्कीच आपल्याला 4 दिवसाची स्पर्धा अतिशय चांगली असणार आहे आणि सर्वांनी या स्पर्धेला जरूर भेट द्यायची आहे. आणि नक्कीच आजचा हा लॉसचा दिवस इथे संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you so much.